नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. समाजातील शेवटच्या वंचितांपर्यंत पोहोचल्यास ठाणे जिल्हा राज्यात एक नंबरला जाईल, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे. शासनाच्या लाडकी बहीण योजनेसाठी आपण त्या घटकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. जिल्ह्यात ऑफलाईन अर्ज मोठ्या प्रमाणात आले आहेत, ते ऑनलाईनमध्ये वर्ग करा. किती लाभार्थ्यांनी भरलेला आहे यापेक्षा कोणीही पात्र लाभार्थी वंचित राहता कामा नये. असे झाल्यास ठाणे जिल्हा हा राज्यात एक नंबरवर जाईल, असे प्रतिपादन ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ग्रुप ग्रामपंचायत जांभूळ आयोजित वृक्षारोपण व भव्य दाखले वाटप शिबिरात बोलताना केलं. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार किसन कथोरे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा कृषी अधिकारी श्री पाचे, प्रांत अधिकारी विश्वास गुजर, डेप्युटी CEO Shri काळे, बालविकास विभागाचे डेप्युटी CEO Sanjay Bagul, तहसीलदार सचिन शेजाळ, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते मॅडम, कल्याण वन अधिकारी रघुनाथ चन्ने, कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे सुरेश कदम, जांभूळ ग्रामपंचायतीचे सरपंच परीक्षित पिसाळ, वसत शेलवालीचे सरपंच रवी भोईर, उपसरपंच अशोक शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात ते पुढे काय म्हणाले ते पाहूया. Yes News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
असेल, कन्व्हर्जन्सचा कार्यक्रम असेल, दाखले वाटपाचा असेल, वेगवेगळ्या स्वरूपाचे दाखले वाटप केलेले आहेत. मला खरंच कौतुक वाटतंय ते सरपंचाचं. त्यांचे काका माझे मित्र सुभाषराव पिसाळ साहेब, कैलासवासी सुभाषराव पिसाळ पूर्वी जिल्हा नियोजन समितीवर सदस्य होते. त्यावेळी माझा त्यांचा खूप चांगला आणि जवळचा परिचय आहे, किंबहुना माझे ते मित्र होते. आज त्यांच्याच विकासाचा वसा घेऊन पिसाळ साहेब सरपंच आपल्या इथं काम करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याला सन्माननीय आमदार महोदयांचं पाठबळ निश्चितपणाने लाभतंय, ही फार आनंदाची गोष्ट आहे. ग्रामीण संरचनेच्या माध्यमातून विकासाची वेगवेगळी दालनं उघडत आपण राज्याच्या, जिल्ह्याच्या आणि एकंदरीतच राज्यव्यवस्थेमध्ये आपण पदार्पण करत असताना ग्रामीण विकासाचा अनुभव हा अत्यंत चांगला आहे. किंबहुना याच्या माध्यमातूनच विकासाची संकल्पनेचा जन्म होतो असं मी मानतो. महाराष्ट्र हा कृषीप्रधान देश आहे. साधारणपणाने महाराष्ट्रामध्ये 27,000च्या आसपास ग्रामपंचायती आहेत आणि या सगळ्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकासाची दालनं आपण ग्रामीण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.